नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे सगळ्यांसाठी खास असणारी परंतु डिलिव्हरीनंतर जो अशक्तपणा येतो किंवा जी शरीराची झीज होते ती भरून काढण्यासाठी जी रेसिपी बनवली जाते ती म्हणजे सुंठवडा, ते आज आपण येथे पाहणार आहोत. आणि शिवाय ही रेसिपी गावाकडच्या पद्धतीने येथे बनवणार आहोत. दररोज एक वाटी जरी ही खाल्ली तर शरीराचा अशक्तपणा कमी होतो. या रेसिपीमध्ये खास करून मी गावाकडचे दोन पदार्थ वापरलेले आहेत आणि जे आपल्याला सहज उपलब्ध होत नाहीत तर आपल्याला ते घेऊन यावे लागतात आणि सर्व पदार्थ अतिशय पोषकयुक्त असतात. घरामध्ये खारीक, खोबरं, मनुके, काजू, बदाम हे तर असतात, पण यामध्ये खास असे दोन पदार्थ वापरले आहेत की ते खूप विशिष्ट रीतीने या रेसिपीसाठी वापरले जातात. तर रेसिपी नक्की पूर्ण पहा, तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की सांगा. त्यासाठी येथे मी पावशेर खजूर छान अशी फोडून घेतलेली आहे. बिया काढून एकदम बारीक असे तुकडे करून घ्यायचे आहेत. हे पहा, या पद्धतीने आपण सर्व खजूर मोकळी करून घेतली. त्यानंतर दुसरं साहित्य आहे यामधलं खोबरं, त्याच्या बारीक अशा चकत्या करून अडीचशे ग्रॅमच्या प्रमाणात येथे घेतलेलं आहे. म्हणजे पावशेर खोबरं बारीक अशा चकल्या करून घ्यायच्या. ज्यावर आपण बटाट्याच्या चकल्या करून घेतो त्यावरच हे बारीक करून घेतलं. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पदार्थ आहे ही आहे गोडंबी, जी बिबव्याची बी आहे ती या सुंठवड्यामधले खास अशी आहे. ही गोडंबी तुम्हाला वानपसऱ्याच्या दुकानामध्ये सहज उपलब्ध होते आणि यामुळे अशक्तपणा सहज दूर होतो. तसंच ही हाडांना बळकटी देते आणि शरीराची झीज सहज भरून काढते. त्यानंतर येथे मी डिंक घेतलेला आहे. हा डिंक आपल्याला गोडमधून घ्यायचा, कारण कडुलिंबाचा डिंक असेल तर तो कडवट लागतो, त्यामुळं हा आपल्याला विकत आणायचा आहे. यामध्ये आपण पन्नास ग्रॅम डिंक आणि पन्नास ग्रॅम गोडंबी असं घेतलेला आहे. हा आपल्याला तळून घ्यायचा आहे. त्यानंतर बदाम घेतलेला आहेत, हे सुद्धा आपण पन्नास ग्रॅमच्या प्रमाणात घेतलेले आहेत. त्यानंतर यामध्ये आपण काजू घेतलेले आहेत. काजू मी शंभर ग्रॅमच्या प्रमाणात येथे घेतलेला आहे. असं हे पाऊण किलोच्या प्रमाणात आपण साहित्य काढून घेतलं. आता सर्वप्रथम आपल्याला डिंक येथे छान असा फुलेपर्यंत तळून घ्यायचा आहे. त्यासाठी गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये येथे मी साजूक तूप अडीच चमच्याच्या प्रमाणात घालून घेणार आहे. डिंक तळण्यासाठी येथे आपल्याला तुपाचा वापर करायचा आहे, त्यामुळे छान असा डिंक तळला जातो आणि डिंक एकदम फुलेपर्यंत आपल्याला येथे तळून घ्यायचा आहे.
तूप छान उकळल्यानंतर येथे आपल्याला त्यामध्ये डिंक घालून घ्यायचा आणि एका बाजूवर छान असा फुलेपर्यंत तळून द्यायचा. हे पहा, एवढ्या प्रमाणात डिंक घालून घेतला. गॅस येथे आपल्याला मंद ठेवायचा आहे आणि मंद गॅसवर एका बाजूवर छान असा डिंक तळून झाल्यानंतर आपल्याला याला पलटी मारून घ्यायची आहे. त्यामुळे डिंक सगळ्या बाजूनी छान असा तळला जातो. अजिबात कच्चा किंवा कसर यामध्ये ठेवायची नाही, नाहीतर यामध्ये चिकटपणा राहतो आणि खाल्ल्यानंतर ते सर्व पदार्थ चिकट चिकट असं लागतं. त्यामुळे हे व्यवस्थित असं आपल्याला तळून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने आपला सर्व डिंक येथे छान असा तळला गेला आहे. आता यानंतर हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. एकदम कडक होईपर्यंत आणि फुलेपर्यंत छान असा तळून द्यायचा. छान असा कडकड आवाज यायला लागला की हा आपल्याला काढून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने छान असा फुगला आहे. जसं नायलॉन चिवडा तळताना आपण साबुदाणा तळतो त्या पद्धतीने हा दिसतो. हा काढून घेतला. आता उरलेला आपल्याला याच पद्धतीने तळून घ्यायचा आहे आणि छान असा फुलू द्यायचा आहे. थोडा जास्त वेळ द्यायचा डिंक तळताना, त्यामुळे आपली रेसिपी अतिशय छान अशी होते आणि चवीलाही छान अशी राहते. शिवाय सुंठवडा एकदा बनवल्यानंतर तो दोन ते अडीच महिने छान असा टिकतो. तर हे पहा, येथे आपले दुसराही डिंक छान असा तळून झाला. आता हा सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. आता डिंक कसा तळला आहे हे पाहण्यासाठी हे पहा, हाताने सहज असा फोडून पाहायचा. एकदम बारीक भुगा झाला की समजून जायचं आपला डिंक अतिशय छान असा तळला गेला आहे. या पद्धतीने सगळा डिंक येथे आपण तळून घेतला. त्यानंतर आता सर्वप्रथम आपल्याला मिक्सरचं मोठं भांडं घेऊन त्यामध्ये अर्ध्यापर्यंत खोबऱ्याचे काप घालून घ्यायचं आणि मिक्सरला हे चालू बंद चालू बंद करत आपल्याला फिरवून घ्यायचे आहे. एकदम फिरकी मारून बारीक न करता फक्त चालू बंद चालू बंद करत दोन ते तीन वेळेस या पद्धतीने आपल्याला याचा जाडसर असा कूट करून घ्यायचा आहे. हे पहा, या पद्धतीने केल्यामुळं हा खाताने छान असा लागतो. आता हा काढून घेऊया. नंतर उरलेल्या सगळे खोबऱ्याचे काप आपल्याला याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्ध्यापर्यंत घालून त्याचा सुद्धा याच पद्धतीने चालू बंद चालू बंद मोडवर आपल्याला सगळ्या खोबऱ्याचा किस येथे करून घ्यायचा आहे. खोबऱ्याचा किस करून झाल्यानंतर आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला खारीकचे तुकडे आपल्याला एकदम कमी प्रमाणात घालायचे, कारण की हे वाटताना खूप जास्त जड जातात, त्यामुळं हे आपल्याला दोनदा फिरकी मारून या पद्धतीने सर्व खारीकची पावडर येथे करून घ्यायची. हे पहा, अतिशय बारीक अशी पावडर झाली, अजिबात भाजून वगैरे घ्यायची गरज नाही. थोड्या प्रमाणावर घातल्यामुळं आहे तशीच आपल्याला ही खारीक बारीक करून घ्यायची आहे. सुंठवडा बनवताना साहित्य जर किलोपेक्षा जास्त असेल तर नक्की तुम्ही डंका यंत्रावर कुटून हे आणू शकता किंवा जेथे दळून भेटतं तेथून सुद्धा तुम्ही हे दळून घेऊ शकता. आता दोन्ही खारीक आणि खोबरं आपलं येथे छान असं बारीक करून झालेलं आहे. आता उरलेलं साहित्य आपल्याला यानंतर बारीक करून घ्यायचं. सर्वप्रथम मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला डिंक घालून घ्यायचा आणि डिंक सुद्धा आपल्याला एक फिरकी मारून छान बारीक अशी पावडर येथे करून घ्यायची आहे. सर्व डिंक घालून घेतला आणि मिक्सरला बारीक फिरवून हे पहा, या पद्धतीने याची पावडर येथे तयार झाली. आता हा सुद्धा आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये बदाम घालून घ्यायचे, त्यानंतर बिबव्याची बी म्हणजे गोडंबी घालून घ्यायची, त्यानंतर घेतलेले सर्व काजू यामध्ये घालून घ्यायचे. आता हे सर्व आपल्याला दरदरीत वाटून घ्यायचं आहे, म्हणजे हे सुद्धा आपल्याला जाडसर चालू बंद चालू बंद मोडवर फिरवून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व याची पावडर तयार झाली. आता एक परात घेऊन त्यामध्ये हे सर्व साहित्य घालून घ्यायचं आहे. घेतलेला खोबऱ्याचा किस येथे घालून घेतला. त्यानंतर खारीक बारीक करून घेतलेली परातीमध्ये घालून घेतली. त्यानंतर काजू, बदाम आणि गोडंबीचा किस सुद्धा आपण यामध्ये घालून घेतला. आता डिंक यामध्ये घालून घ्यायचा. सर्व एकत्र घातल्यानंतर येथे आता आपल्याला हे गोड बनवण्यासाठी येथे मी अडीचशे ग्रॅमच्या प्रमाणात साखर घालून घेतली आहे. तुम्हाला गोड कसा हवा आहे त्यानुसार तुम्ही साखर येथे मिक्स करू शकता. येथे साखरची पावडर न करता किंवा पिठी साखर न वापरता जी साखर घरामध्ये आहे तीच साखर आपण यामध्ये घालून घेतली. सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. जाड साखर घातल्यामुळं खाताना अजून छान अशी चव लागते. एक मूठभर जरी घेतलं आणि दररोज खाल्लं तर सगळेजण अतिशय हेल्दी असं राहू शकतात आणि हे आरोग्यासाठी अतिशय हितकारक असं आहे. हे पहा, एक वाटी दररोज खायचं आहे किंवा दुधामध्ये भिजवून सुद्धा तुम्ही हे खाऊ शकता. तर डिलिव्हरी झाल्यानंतर तर ही अतिशय गुणकारी अशी आणि आरोग्यकारी रेसिपी आहे. तर गावाकडील पद्धतीने आपण येथे सुंठवडा रेसिपी पाहिली, तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी रहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.